नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण घेऊन आलेलो आहोत बेबी विडर, सर्वात छोटा पावर विडर म्हणता याला, बेबी विडर पण बोलता याला. बघा, अशा प्रकारचा हा बेबी विडर तुमच्या पिकांमध्ये आंतर मशागतीसाठी रोटरीचं काम करतं. हे रेझर आहे आणि इतर छोटे मोठे अवजार पण तुम्ही बनवून याला अटॅचमेंट करू शकता इथं मागे. हा बघा, हे ना फोर स्ट्रोकचं दिलेलं आहे याला इंजिन. सोळा ब्लेडचे ब्लेड आहे त्याला टोटल. हा पेट्रोल टँक आहे. हा फोर स्ट्रोक असल्यामुळं ऑइलचं वेगळा सेक्शन आहे हे. इथं तुम्हाला दीडशे एम एल ऑइल टाकायचं आहे, इथं पेट्रोल टाकायचं आहे. बघा, आम्ही हे जोडून ठेवलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने याची जोडणी करायची आहे. दोन व्हील दिलेले आहेत त्याला मागे. हा मेन तर याचा ना हा एअर फिल्टर आहे. बघा, कंपनीनं हा वरती दिलेला आहे, जेणेकरून तुमच्या इंजिनला वगैरे धुळीपासून मातीपासून बचाव होईल याचा. हा एअर फिल्टर हा दिलेला वरती आहे. अशा प्रकारचं हे four stroke baby weeder power weeder सर्वात लहान, एकदम शेतकऱ्यासाठी फायदेशीर आहे. हे रेसचं दिलेलं आहे बघा, तुम्ही कमी रेस याची कमी जास्त करू शकता याच्या थ्रू. हे दिलंय ऑन ऑफचं बटन. बघा, आपण स्टार्ट करून बघूया. बघा, अशा पद्धतीने हे चालू झालेलं आहे. बघा, हे आता आपण ऑफ करूया. बघा, या बटनवर ऑफ पण होणार आहे. तर अशा पद्धतीनं सर्वांना हे वापरण्यास सोयीस्कर असं छोटं पावर विडर आहे. ज्यांना घ्यायचं त्यांनी prathamesh agro Nashik आमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. आमच्या prathamesh agro चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. धन्यवाद.